सतीश भोसले उर्फ खोक्या याला पोलिसांनी प्रयागराज येथून अटक केली आहे. बीड जिल्ह्यातील गुन्हेगारी विश्वातील सतीश भोसले उर्फ खोक्या याला अखेर प्रयागराज येथून पोलिसांनी अटक केली आहे, अशी माहिती आज बुधवार दिनांक बारा मार्च रोजी दुपारी बारा वाजता माध्यमांना पोलिसांनी दिली आहे. गेल्या काही दिवसापासून तो पोलिसांच्या रडारावर होता, मात्र वारंवार ठिकाण बदलत असल्याने त्याला पकडणे कठीण जात होते. पोलिसांनी अखेर गुप्त माहितीच्या आधारे प्रयागराज येथून सापळा रचून त्याला ताब्यात घेतले. त्याच्यावर अनेक गंभीर गुन्हे दाखल असून लवकरच त्याला बीड येथे आणले जाणार असल्याची माहिती पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी दिली. बुलढाणा जिल्ह्यातील एका व्यक्तीला जबरी मारहाण करण्यात आले. तसेच शिरूर कासार तालुक्यातील बावी या ठिकाणी देखील पाच ते सहा जणांनी अर्धनग्न करून बॅटने मारहाण केली. यात पोलिसांनी स्वतः तक्रार देऊन गुन्हा दाखल केला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी दिलीप ढाकणे व महेश ढाकणे या बापलेकाला मारहाण केल्याचाही व्हिडिओ व्हायरल झाला. या प्रकरणी शिरूर पोलीस ठाण्यात दोन गुन्हे दाखल झाले असून त्यानंतर लगेच वन विभागाने खोक्याच्या घरी जाऊन छापा मारून तपासणी केली असता त्या ठिकाणी त्यावेळी वाळलेले मांस आणि शिकारीचे साहित्य जप्त केले होते. या सर्व गुन्ह्यांमध्ये खोक्या हा पोलिसांना हवा होता, परंतु तो पोलिसांना सापडत नव्हता. हाच फरार खोक्या टीव्ही चॅनेलवर लाईव्ह मुलाखत देखील देत होता. या सर्व प्रकारामुळे पोलीस करतात तरी काय असा देखील सवाल उपस्थित केला जात होता. परंतु अखेर या खोक्याला बेड्या ठोकण्यात पोलिसांना यश आलंय. पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी माहिती दिली. ते म्हणाले की सतीश भोसले याच्या मारहाणीचे व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर बीडच्या गुन्हेगारीची चर्चा पुन्हा एकदा राज्यभर सुरू झाली. सतीश भोसले या तरुणाने कैलास वाघ या व्यक्तीला देखील मारहाण केल्याचे समोर आले. सतीश भोसले हा भाजपा आमदार सुरेश धस यांचा जवळचा कार्यकर्ता असल्याचा आरोप करण्यात येत आहे. याबाबतीत सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर पोस्ट शेअर केल्या होत्या. काही दिवसापासून बीड पोलिसांची पथक सतीश भोसले याच्या मागावर होते. अखेर भोसले याने काल देखील काही वृत्तवाहिन्यांना प्रतिक्रिया दिल्या होत्या. यावरून यामुळे सतीश भोसले माध्यमांना सापडतो पण पोलिसांना का सापडत नाही असा सवाल उपस्थित करण्यात आला होता. दरम्यान आज पोलिसांनी त्याला प्रयागराज येथून सतीश भोसले उर्फ खोक्या याला अटक केली आहे, अशी माहिती बीड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी दिली.
सतीश भोसले जिस दिन से हमने क्राइम रजिस्टर किया था उस दिन से वो फरार था. उसके पीछे हमारी पुलिस उसकी हर एक लोकेशन, हर एक उसके मूवमेंट पे हम पीछा कर रहे थे. फाइनली उसका पीछा करते करते हमारे को प्रयागराज में उसकी लोकेशन मिली और यूपी पुलिस के साथ कोऑर्डिनेशन में रह के हमने उसको प्रयागराज से अरेस्ट किया.
सर, क्या आगे की प्रोसेस होने वाली है?
अभी जो फिलहाल रिसेंटली हम लोगों ने टोटल तीन एफ I R register की हैं, जिसमें से दो F I R Shirur Kasar police station में है, एक F I R Chaklamba police station K under है, एक F I R forest act के तहत फॉरेस्ट डिपार्टमेंट ने दाखिल की है. तो उसको अरेस्ट करने के बाद इन सभी इन्वेस्टिगेशंस में उसको लिया जाएगा.
बीड में उसे कब लाया जाएगा?
बीड में अभी ट्रांजिट रिमांड की प्रोसीजर लेके कल या फिर परसों तक बीड में ला लिया जाएगा.